सायन पनवेल मार्गावरील खारघर येथील टोल नाका बंद करा, प्रशांत ठाकूर आमदारकीचा राजीनामा द्या अशा गगनभेदी घोषणांच्या गजरात शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. खारघर टोल नाका चालू करून भाजपा शिवसेना प्रणित राज्य सरकारने पनवेल तालुका व RAIGAD जिल्ह्यातील नागरिकांच्या जखमेवर मीठ नव्हे तर लाल तिखट चोळले असल्याचा आरोप शेकापच्या नेत्यांनी केला आहे. आज या निषेध मोर्चामध्ये अलिबागचे आमदार पंडितशेठ पाटील सुद्धा इथं उपस्थित आहे. आपण त्यांना विचारू की त्यांचं काय मत आहे या खारघरच्या टोल नाक्याविषयी. पंडितशेठ पाटील, आपलं काय मत आहे, टोल नाका चालू राहायला पाहिजे का बंद व्हायला पाहिजे?
निवडणूक पूर्वी या युती सरकारने, बीजेपी सरकारने जनतेला आश्वासन दिलं होतं की आम्ही टोलमुक्त महाराष्ट्र करू, हे आमचं धोरण आहे. आघाडी सरकारने गेली 15 वर्ष अनेक ठिकाणी टोल बसवले, त्याची किंमत पण झाली. म्हणजे मुंबईला 2100 कोटी रुपये खर्च झाला असताना त्या ठिकाणी जवळजवळ 5000 कोटी रुपये वसूल झाले, पण टोल काही बंद केला नाही. स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर, त्यांचे वडील माजी खासदार रामचंद्र ठाकूर हे रस्त्यावरती झोपले होते. या सत्ताधारी पक्षात असताना निवडणुकीचं वातावरण बदललेलं आहे. केवळ निवडून येण्यासाठी त्यांनी जनतेची दिशाभूल केलेली आहे. शेतकरी कामगार पक्ष हा काम करणारा पक्ष आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा पक्ष आहे. त्याच्या दृष्टीने बाकीचे जे पक्ष आहेत ते आज गप्प बसलेले आहेत. पण मी शेतकरी कामगार पक्षाच्या आमच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना जरूर धन्यवाद देतो की त्यांनी हा प्रसंग रस्त्यावर उतरून त्याला निषेध केलेला आहे. माझी या निमित्तानं मागणी आहे की हा टोल रद्द व्हायला पाहिजे. मी निश्चित सांगेन की विधानसभेमध्ये पण देखील आम्ही शासनाला या प्रश्नावरती निश्चित घेऊ.
निश्चितच, कारण आम्ही एक दिवसाच्या कार्यक्रमात दिलेल्या सूचनेप्रमाणे आणि आवाहनाप्रमाणे इतक्या मोठ्या प्रमाणात आमचे कार्यकर्ते जमलेत. हे आमची एक टेलरचा पिक्चरचा टेलर आहे. ह्या अनुषंगाने जर या प्रश्नाला जर जाग नाही आली तर याच्यापेक्षा मोठं जनांदोलन आम्ही उभं करू. नाही, टोल नाका बंदच करायला पाहिजे, सवलतीचा विषय नाही आहे. कारण ह्याच्यापासून मुंबई पुण्यापासून जे लोक प्रवास करतात त्यांना नाहक हा भुदंड सोसावा लागतोय. आणि टोलमुक्त महाराष्ट्र करण्याचं स्वप्न जे भाजपनं बघितलं होतं त्याच्याऐवजी टोलयुक्त महाराष्ट्र त्यांना परत चालू केलेलं आहे, याचं दुःख वाटतं आम्हाला. तो एक नौटंकी आमदार आहे. काँग्रेसमध्ये असताना त्यांना माहिती आहे का सरकार काँग्रेसचं येत नाही, मी निवडून येत नाही, त्यामुळे टोलचा बहाणा करून ते भाजपमध्ये गेले आणि त्यांनी ते सांगितलं की आम्ही टोल रद्द करून दाखवू. मी त्यांचं माझं जाहीर आव्हान आहे त्यांना माझं की त्यांनी खरोखर त्यांच्या म्हणजे जर नैतिकता असेल शिल्लक असेल, त्यांच्या अंगामध्ये स्वाभिमान शिल्लक असेल तर त्यांनी राजीनामा देऊन पुन्हा एकदा अपक्ष लढून दाखवावी. जर ते अपक्ष आमच्याबद्दल लढले आणि आम्ही जर निवडणुकीमध्ये हारलो तर आयुष्यभर त्यांच्या आम्ही घरी भांडी घासू आणि आम्ही जर जिंकलो तर त्यांनी आमच्या घरी आयुष्यभर भांडी घासावी, असं त्यांचं जाहीर आव्हान या चॅनलच्या वतीने आम्ही करतो.
या मोर्चाद्वारे भाजप सरकारचा निषेध करून तत्काळ टोल रद्द करण्याची मागणी शेकापने केली आहे. राज्य सरकारने योग्य निर्णय न घेतल्यास RAIGAD जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
शेतकरी कामगार पक्षानं हा इशारे मोर्चा दिलेला आहे आणि आपल्या ताकदीची कल्पना या ठिकाणी निश्चितपणानं प्रशासनाला, निश्चितपणानं टोल ऑपरेट करणाऱ्या मंडळींना आलेली आहे. लोकांना या ठिकाणी पनवेलमध्ये येऊन विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी या साऱ्या मंडळींनी आश्वस्त केलेलं होतं की खारघरचा टोल नाका भारतीय जनता पक्षाची सत्ता आली तर चालू होणार नाही. शासनाला हा टोल चालू करण्यामध्ये रस होता. उच्च न्यायालयाचा आदेश आल्या आल्या रातोरात अध्यादेश काढला गेला आणि हा टोल चालू केला. त्या टोलचा मलिदा खाण्यासाठी शासनानं हा निर्णय घेतलेला आहे.
आंदोलकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रमेश आगवणे व पनवेलचे तहसीलदार पवन चांडक यांना मागणीचे निवेदन दिले. आंदोलनादरम्यान खारघर टोलनाक्याला पोलीस छावणीचे रूप आले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी घटनास्थळी परिमंडळ 2चे उपायुक्त संजय एनपुरे, वाहतूक उपायुक्त अरविंद साळवे यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या मोर्चाचे नेतृत्व शेकाप जिल्हा चिटणीस बाळाराम पाटील, माजी आमदार विवेक पाटील, अलिबागचे आमदार पंडितशेठ पाटील, तालुका अध्यक्ष काशीनाथ पाटील, लाल ब्रिगेडचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी केले. या मोर्चात पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.